महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, एकच वादा, एकच वादा. आलं रे आलं. एकच वादा, एकच वादा. आलं रे आलं, आलं रे आलं. लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा भाऊंचा, महायुती सरकारचा, तिन्ही भावांचा, महायुतीचा, महायुतीचा.
पोलीस
आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि आम्हाला 100% खात्री होती की दादा हे निवडून येणारच आहेत आणि आज त्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आम्हा सर्व महिलांना भयानक आनंद झालेला आहे. आमचा आनंद गगनात मावेना झालेला आहे. इथं तुम्हाला आता दिसला असेलच, महिला सगळ्या फुगड्या घालून, दगा करून सगळ्या आनंदोत्सव साजरा करत आहेत.
आनंदोत्सव साजरा करतात.
आमचा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही एवढा आम्हाला आनंद झालेला आहे. सुधीर दादांचा विजय असो! महायुती सरकारचा विजय असो! दादांची हॅट्रिक पूर्ण झाली.
दादांची हॅट्रिक पूर्ण झाली.
झाली. दादांना मंत्रीपद पडते 100% मिळणार.
दादांच्या पाठीशी सगळ्या महिला उभ्या आहेत.
लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी 100% दादांच्या पाठीशी उभारले, त्यामुळे सगळ्या दादांची हॅट्रिक पूर्ण झाली आणि त्यांना 100%
हॅट्रिक पूर्ण केली. पूर्ण झालेली आहे सर्व दादांची.
दादा कुणाचे?
मंत्रीपद
लाडक्या बहिणींचे.
महिला मोर्चाचे, महिला मोर्चाचे, दादा कुणाचे?
दादा कुणाचे? मोचे.
महायुतीने ज्या हे केल्या, त्या महिलांना जास्त सोयी दिल्या किंवा भावांना, लाडक्या भावांना व काही हे मदत केली, मुलींचं शिक्षण पूर्ण केलं, तेव्हा त्या महायुतीचा दणदणून विजय झालेला आहे.
आमचा आनंद आम्हाला शब्दात बोलता येईना झालाय.
दादा तिसऱ्यांदाच निवडून येणार म्हणजे येणारच होते.
दादांची हॅट्रिक
लाडक्या
आले
झालेली आहे.
बहिणी सगळ्या खुश होऊन दादांना मतदान केलेलं आहे, म्हणून दादा भरघोस.
लाकडे आमचे
दादांचा खूप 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 अभिनंदन.
आमचे तीन लाडके भाऊ फार चांगले आहेत. त्यांनी एकमेकाला धरून आमचा विजय हा भरपूर मतांनी निवडून आणलेला आहे. आणि ठाकरे, तो राऊत, सगळं गेलं, ते सगळं गेलं. आता तो नावं ठेवायला लागलाय नाही आता. हा.
त्यांनी वचन दिलं होतं की मागणीमुक्त सांगली करणार, तर सगळ्या सांगलीकरांनी या गोष्टीला साथ देऊन आज दादांची हॅट्रिक होतीये. त्याच्यामुळं आता सांगलीचा विकास हा होणारच आहे आणि हजारो विरोधकांच्या प्रचारामुळं आणि शंकेमुळं सुद्धा विकास कामं आणि विकास कामं लक्षात ठेवून दादांची हॅट्रिक होत आहे आणि याचा सर्व सांगलीकरांना अभिमान आनंद आहे.
10 वर्षात
दादा आले तेवढे निवडून की व्यक्तच करता येत नाही, एवढा आनंद मावेना झालाय. कुठल्या शब्दात सांगू, कोणत्या शब्दात सांगू, काहीच काय नाही, एवढा उत्साह झालेला आहे. दादांचं जेव्हा इलेक्शन होतं तेव्हाच आम्ही ठरलेलं की दादा हे पक्के येणारच आणि हॅट्रिक होणारच.
मारुती चौक भैया पृथ्वीराज भैया किंग मेकर आहे. न सांगता जो माणूस बाहेर पडतो तोच किंग मेकर पृथ्वीराज भैया पवार. सगळ्यांच्या नाकावर टिचून भारतीय जनता पार्टीनं माननीय सुधीरदादा गाडगीळ यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक केलेली आहे. प्रचंड बहुमतानं दादांच्या विकासावर, दादांच्या कामावर, विकासाचं पर्व ज्यांना म्हणलं जातं कार्यसम्राट असे सुधीरदादा गाडगीळ यांची हॅट्रिक झालेली आहे. सर्व मतदारसंघातील, सांगली विधान मतदारसंघातील सगळ्या महिला असतील, लाडक्या महिला असतील, सगळे लाडक्या बहिणी असतील, सर्वांनी जे दादांना साथ दिलेले आहे ते त्यांना मी अभिनंदन करतोय. आणि सगळ्यांच्या विश्वासार्थ जे घडलेलं आहे त्या बाबतीत आम्ही दादांचं स्वागत करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी आम्ही दादांकडे जातो. धन्यवाद.
आज आज विजय असो. सर्वांना प्रथम जय श्रीराम. श्रीराम. आज आपण पाहू शकतो सांगलीची सर्वसामान्य जनता ही आज किंग मेकर ठरलेली आहे. आज सर्वसामान्य जनता, लाडक्या बहिणी यांनी इलेक्शन हातात घेऊन दादाने इतकं मोठं मताधिक्य दिलेलं आहे. तर मी सर्व सांगलीकरांचं दादांच्या वतीनं आभार मानतो, लाडक्या बहिणींचा आभार मानतो आणि सर्वांना एवढंच सांगतो की इथून पुढचे 5 वर्ष हे समृद्धीच्या दादांनी म्हटल्याप्रमाणे असतील आणि सर्वांना पुनश्च जय श्रीराम. श्रीराम.
साहेबांचं महायुतीचा
विजय असो, विजय असो.
काय सांगायला दादा लीड मध्ये आहेत, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम आनंदमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. गेल्या अनेक दिवस अनेक जी विषय चालू होते या ठिकाणी त्या सगळ्यांना पूर्ण विराम मिळालेला आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा भगव्याचा विजय झालेला आहे, महायुतीचा विजय झालेला आहे. हा आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. अरे ताकद कुणाची?
शिवसेनेची.
एकनाथ भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
मुख्यमंत्री कोण होतील?
महाराष्ट्रात विरोधकांचा विषय आता संपला, कारण गुलाल आहे ह्या महायुतीचा आपला आणि त्यामुळं या राज्यात मुख्यमंत्री पण होणार आपला. जय भवानी,
जय शिवाजी.